पन्हाळा तालुक्यातील पर्यटन स्थळ असणारं मसाई पठार हे वन विभागाच्या अखत्यारीत येत असल्यानं तिथे वन विभागानं सुरक्षेच्या कारणास्तव उभ्या केलेल्या चेक पोस्ट नाक्यावरील कर्मचारी अक्षय राजाराम महाडिक यास पट्टणकोडोली येथील 20 युवकांच्या ग्रुपनं काठ्या व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीररित्या जखमी केल्याबाबत पन्हाळा पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. दरम्यान आरोपी युवकांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी पट्टणकोडोली येथील युवकाचा ग्रुप मसाई पठारवर पर्यटनासाठी आला होता. हे सर्व युवक म्हाळुंगे गावातून दुपारी 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास पठारावर वन विभागाने उभारलेल्या चेकपोस्ट नाक्यावर पोहोचले. तेथे अक्षय हा आपले कर्तव्य बजावत होता. त्याने वरील युवकाकडे वन विभागाने आकारलेली व ठरवून दिलेली रीतसर प्रवेश फी मागितली. तेव्हा फी मागितलेचा या युवकांना राग आला, म्हणून त्यांनी फी का मागितलीस असे म्हणत सर्वांनी अक्षयला काठीने व लाताबुक्क्यांनी मारहाण करून अर्वाच्य शिवीगाळ केली. या हाणामारीत अक्षय हा गंभीर जखमी झाला. जखमी अक्षयने याबाबत पन्हाळा पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीवरून पन्हाळा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन सदर युवकांपैकी 19 युवकांना ताब्यात घेतले असून त्यापैकी 7 युवक हे अल्पवयीन असल्याने त्यांना पालकांच्या ताब्यात दिले आहे. अमोल नवला केरू, वैभव सुनील चपरे, अनिकेत रामा अवघडे, करण सहदेव जाधव, सतीश गुंडा बेळके, दीपक रामचंद्र पोळ, शुभम दत्ता अवघडे, युवराज विठ्ठल कामांना, सौरभ बापूसो भानसे, युवराज राजेंद्र पवार, ओम अतुल कोचगे, चिन्मय जगदीश माने, ओंकार राजेंद्र पोवार, समर्थ यशवंत खोत, ऋषिकेश सुकुमार चपरे, आदर्श महादेव गुरव, दिनेश चंद्रकांत मोडशिंगे, बापूसी रामा चपरे, विठ्ठल धुळा रामांना या युवकांना ताब्यात घेतले असून हे सर्व हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावचे आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांच्या मार्गदर्शनाखाली सलीम संधी करत आहेत.